विद्यापीठात कर्मचारी दिलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ ब्रेक घेत आहेत अशी माहिती छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात घडत असल्याचं प्रकरण समोर आलंय. नेमकं संपूर्ण प्रकरण काय, काय आहेत विद्यार्थ्यांच्या मागण्या, जाणून घेऊयात. छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात लंच टाईममध्ये कर्मचारी दिलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ घेत असल्याचा प्रकार समोर आलाय. लंच टाईमच्या नावाखाली कर्मचारी एक एक दीड दीड तास गायब राहत असल्याचीही माहिती समोर आली आहे. त्यामुळे काम घेऊन आलेले विद्यार्थी आणि प्राध्यापकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होतीये. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि धाराशिव अशा चार जिल्ह्यात विद्यापीठाचे कार्यक्षेत्र असल्यानं मोठ्या प्रमाणात अनेक प्राध्यापक आणि विद्यार्थी कामानिमित्त विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये येतात. मात्र दुपारच्या वेळी कार्यालयीन कर्मचारी जागेवर भेटत नसल्याची तक्रार अनेकांकडून करण्यात आली आहे. दरम्यान ही बाब विद्यापीठ प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्या संबंधित कर्मचाऱ्यांना तंबी देण्यात आली आहे. विद्यापीठ शिक्षणाचं प्रमुख माध्यम असून अनेक विद्यार्थी लांबून शिक्षणासाठी इकडे येतात, पण जर त्यांना योग्य सुविधा मिळत नसतील तर त्या शिक्षणाचा लाभ सगळ्यांना कसा मिळणार असा प्रश्न आता विचारला जातोय. Bureau report, Saam T V news, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.